नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रगती गायकवाड तुमच्यासाठी आज सुंदर अशी विशाल ब्रँडची बांधणीची साडी घेऊन आलेली आहे. सुंदर अशी बांधणीची साडी जॉर्जेट फॅब्रिकवरती जाणार आहे. सुंदर अशी कलर कॉम्बिनेशन आहे, रेड, मरून आणि येलो. येलोमध्ये बुट्टी बुट्टी आहे. अशी कलर कॉम्बिनेशनची सुंदर अशी बांधणीची साडी आहे, जी तुम्हाला भेटणार आहे फक्त 999, फ्री शिपिंगमध्ये जाणार. आपल्याकडे ह्याच्यातले दोन कलर ऑप्शन अवेलेबल आहेत. हा दुसरा कलर आहे, ज्याच्यामध्ये ऑरेंज, रेड आणि मरून हे तीन तीन कलर ऑप्शन आलेले आहेत. एकाच साडीमध्ये तुम्हाला हे तिन्ही कलर्स बघायला मिळतील. सुंदर अशी बांधणीची डिझाईन आहे, गोटापट्टीची लेस जाणार आहे आणि प्राईस जाणार आहे 999, फ्री शिपिंग. याचा सुंदर असा ब्लाऊज पीस आहे रॉ सिल्कचा. तुम्हाला ब्लाऊज पीस दाखवते. हा जाणार आहे हेवी रॉ सिल्कचा ब्लाऊज पीस आहे. सुंदर असा ब्लाऊज पीस, ब्लाऊज पीसला आलेली ही बॉर्डर. तर आवडली असेल तर नक्की स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग नंबरला व्हॉट्सअप करायचं. 999, free shipping all over India. Thank you.